यांची गटनेतेपदी निवड झाली आणि उद्या या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आता स्थापन होणार आहे, त्याचा उद्या शपथविधी होणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्राने अतिशय ताकदीनं विश्वास ठेवून परत आपल्या युती सरकारला असं मोठं यश संपादन करून दिलं आणि या आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात युतीचं सरकार नव्हतं, एवढं मोठं यश आपल्या महाराष्ट्राने या युती सरकारने परत हे केलं, ताकदीनं मोठ्या यश मिळवलेलं आहे. आणि त्यात सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्ग, पूर्ण जनता, तरुण वर्ग सगळ्यांचाच पाठिंबा आपल्या युती सरकारच्या पाठीशी होता. सगळ्यात मोठं म्हणजे लाडक्या बहिणींनी अतिशय ताकदीनं या युती सरकारच्या पाठीशी उभं राहण्याचं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच उद्या या राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री पदावरती विराजमान होणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे नेते अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब हेही त्यांच्याबरोबर सहकारी म्हणून उपमुख्यमंत्रीपदी आणि सर्वच आमचं आता मंत्रिमंडळ लवकरात लवकर स्थापन होणार आहे. उद्या शपथविधीचा कार्यक्रम ठरला आहे, त्याबद्दल आता सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी तमाम जनतेचा आभार मानतो आणि असंच सेवा करण्याची आपण संधी दिली या सरकारला. हे सरकार ताकदीनं महाराष्ट्रात काम करेल. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगार तरुणांचे प्रश्न असतील, ते निश्चितपणानं सोडवण्याचं काम आमचं युतीचं सरकार करेल, एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
करते यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण आनंदोत्सव साजरा करतोय. खास करून देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आपण अभिनंदन करतोय. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला फलटण तालुक्यामध्ये खूप ताकदीनं इथून पुढची कामं आता आपले आमदार सचिन पाटील यांनी आता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळामध्ये जे आपले पाण्याचे जे प्रश्न पूर्णत्वाकडे आपल्याला चाललेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस साहेबांची या ठिकाणी आपल्याला खूप मोठी मदत होणार आहे. त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार सचिन पाटील, आपल्या सर्वांचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचंही योगदान या तालुक्याच्या विकासासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आपण सर्वच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते अत्यंत आनंदी आहोत की पुन्हा एकदा आपला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी बसणार आहेत आणि तो आनंद या ठिकाणी आपण आज साजरा करतोय. त्याबद्दल तमाम फलटण तालुक्याच्या वतीनं मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन व आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्रात उद्या महायुतीचं सरकार स्थापन होत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेलं जनतेचं राज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आणि वीर सावरकरांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य ह्या युती सरकारकडून महाराष्ट्रातल्या जनतेसाठी नक्की मिळेल. आणि आपल्या तालुक्यामध्ये आमदार सचिनदादा पाटील, यांच्या रूपाने आपल्याला विकासाचं पर्व सुरू झालेलं दिसून येईल. एवढंच नाही तर आता तालुक्याला रणजितदादांची ताकद आणि त्यांच्याबरोबर अजितदादाची ताकद म्हणजे डबल इंजिन डबल दादांची ताकद मिळत असल्याने निश्चितपणे या तालुक्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही या निमित्ताने मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सर्वाला देऊ इच्छितो. निश्चितपणे शहराचा कायापालट झाल्याशिवाय दिसल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाही जनतेचं राज्य आणि वीर सावरकरांना अपेक्षित असलेलं स्वातंत्र्य हे युती शासनामुळे या राज्याला मिळेल अशी ग्वाही देऊ इच्छितो.
देवेंद्र साहेबांचा, अजित दादांचा, रणजित दादांचा, सचिन पाटलाचा, सचिन पाटलांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, अजित दादांचा, महायुतीचा, शिवसेनेचा.
एकच वादा, एकच वादा. आमदार सचिन पाटील कांबळे पाटलांचा, आमदार सचिन पाटलांचा.
आरडी जावा, आरडी जावा तुम्ही.
बाळासाहेब.
घेतात, घेतात, घेतात. यांना बी घ्या आमच्या व्हिज्युअल.
एक एक मिनिट भैया.